नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. आज मी तुमच्यासमोर ह्यासाठी आलेलो आहे की आपण एक जुनंच पण नव्यानं गोष्ट चालू करणार आहोत, ते म्हणजे PMC. PMC म्हणजे पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन. हे आतापर्यंत तुम्हाला माहीत होतं, पण आजपासनं आम्ही त्याला एक नवीन फुल फॉर्म दिलेला आहे, Please Make it Clear, PMC. याच्या अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या प्रश्न विचारणार आहोत. आणि हे फक्त PMC म्हणजे महानगरपालिकेपुरतंच मर्यादित आहे असं नाही, पण त्याचबरोबर आम्ही सुरुवात मात्र महानगरपालिकेपासूनच करणार आहोत. तुम्ही जर माझी साईट इथे बघितलीत, तुम्हाला असं इथे बघायला मिळेल की नुसतं तुम्ही TV10 आणि Pune एवढं जरी तुम्ही टाकलं तर तुम्हाला म्हणजे सर्चमध्ये आमचं कुठंतरी मिळणारच. बघा, इथं होम मेन TV10 आहे, ते आहे. तुम्ही कुठलंही आमची एखादा व्हिडिओ ओपन करू शकता, पोस्ट ओपन करू शकता आणि इथे खाली जाऊ शकता. आता हे माझं दुसरं चॅनल आलेलं आहे बघा, TV10 uncut, हे सुद्धा आमचं दुसरं चॅनल आहे. तर मी पुन्हा मागं जातो आणि माय बाईट माय राईट हा मुद्दा मी इथं ओपन केलं. आता हे ओपन केल्यानंतर इथं TV10 हे तुम्हाला दिसत असेल. इथं TV10 हा जो लोगो आहे याच्या जवळ तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही त्या आमच्या मेन पेजवर जाता, ज्याच्यामध्ये तुम्ही इथं बघा, इथं home, video, shorts, live, playlist, community अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला TV10 समजून घ्यायचं असेल तर त्याच्या अगोदर तुम्हाला खरोखर यूट्यूब सुद्धा समजून घ्यावं लागणार. आणि कारण का यूट्यूबवरच आमचं चॅनल अगदी छान पद्धतीने चालतं, त्याचे टूल्स सगळे समजून घ्या. इथे बघा, होम लिहिल्यानंतर इथं व्हिडिओज म्हटलात ना तुम्ही, तर ऍक्च्युली सगळे लाईनीनं व्हिडिओज तुम्हाला इथे बघायला मिळतात. त्याची सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने बघण्याची पद्धत आहे, लेटेस्ट, पॉप्युलर, ओल्डेस्ट वगैरे वगैरे. सर्च इथं तुम्ही करू शकता. पण आता तुम्ही इथे बघू शकता कुठलंही तुम्ही आता लेटेस्ट माझं जे होतं मातंग समाजाचा ला दुय्यम दर्जा दिला जातोय असं ते म्हटल्यानंतर आता आमचं मॉनिटाईज असल्यामुळे त्याच्यावर तुम्हाला काही जाहिराती सुद्धा बघायला मिळतील. स्किप केलं की तुम्हाला डायरेक्टली आमचं चॅनल आमचं चालू होणार आणि त्याच्यामधलं कंटेंट बघायला मिळणार. इथे हेडफोनवर आता हे असल्यामुळे तुम्हाला आवाज ऐकायला येत नाहीये, तर तुमच्या ह्याच्यावर ते येणारच आहे. मोबाईलचं बरं सेटिंग वेगळं असणार आहे. तर मित्रांनो, मी हे मुद्दाम तुम्हाला दाखवतो यासाठी की आपण एक नवीन कॉलम चालू करतोय. जसं मी मगाशी म्हटलं की जुनं पण नव्यानं आपण चालू करतोय PMC. त्याच्या अंतर्गत आपण अधिकाऱ्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. प्रत्येक अधिकाऱ्यांकडं बरेच जे डिपार्टमेंट असतात त्यांचे ते इश्यूज असतात, त्याबद्दल नागरिकांचे काही जे प्रश्न आहेत जे आम्हाला येतात ते आम्ही अधिकाऱ्यांना विचारणार आहोत. तर कृपया तुम्ही आमचं चॅनल बघत राहा आणि त्याचबरोबर PMC नावाचं आणखीन एक यूट्यूब चॅनल आपण काढणार आहोत. ज्यांना फक्त तेवढंच बघायचं असेल तर तेही त्यांना बघायला मिळेल, पण दोन्ही ठिकाणी आम्ही तोच व्हिडिओ पोस्ट करणार आहोत. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.